1 जानेवारी प्रत्येक वर्षी जयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी
काय म्हणतात, त्यांचा विषय काय होता आता?
अनुयायी येत असतात. अनुयायांच्या सुयोग्य व्यवस्थापन.
नाही नाही, काही असू दे ना, त्यांचं
एक मिनिट, एक्सक्यूज मी. अहो ताई, ताई, मी तुमच्याशी बोलतोय. ही मीटिंग माझ्या अध्यक्षतेखाली चालली, त्याच्यावर मी मीटिंग कंडक्ट केलेली आहे. मला एक चिठ्ठी आली, त्याचं दुसरं काही काम होतं, त्याकरता मी बोलवलं. मी ह्या राज्याचा उपमुख्यमंत्री आहे. त्या दोघांशी बोलून तो प्रश्न इथं सुटल्यासारखा सोडण्यासारखा नाही. मी त्यांना म्हणलं की कलेक्टर ऑफिसला किंवा सर्किट हाऊसला आपण बसू आणि त्याच्यातनं काय मार्ग काढायचा तो काढू. हे त्यांनी सांगितलेलं आहे. विषय तो संपलेला आहे.
1 जानेवारी जयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी लाखो अनुयायी येत असतात. त्या सर्व यंत्रणांचा आढावा घेण्यासाठी आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेबांनी सर्व यंत्रणांना आढावा घेऊन व्यवस्थापनाचं सुयोग्य मार्गदर्शन केलं. त्यासाठी आणि या परिसराचे आमदार महोदय यांनी उपस्थित लावली. सर्व प्रशासकीय यंत्रणा, जिल्हाधिकारी महोदय, CP साहेब, SP साहेब या सर्वांचा आभार मानून बैठक संपला जाहीर करतो. Thank you.
अहो, ताई, ताई, मी तुमच्याशी बोलतोय. ही मीटिंग माझ्या अध्यक्षतेखाली चालली, त्याच्यावर मी मीटिंग कंडक्ट केलेली आहे. मला एक चिठ्ठी आली, त्याचं दुसरं काही काम होतं, त्याकरता मी बोलवलं. मी ह्या राज्याचा उपमुख्यमंत्री आहे. त्या दोघांशी बोलून तो प्रश्न इथं सुटल्यासारखा सोडण्यासारखा नाही. मी त्यांना म्हणलं की कलेक्टर ऑफिसला किंवा सर्किट हाऊसला आपण बसू आणि त्याच्यातनं काय मार्ग काढायचा तो काढू. हे त्यांनी सांगितलेलं आहे. विषय तो संपलेला आहे.
1 जानेवारी जयस्तंभ 1 जानेवारी प्रत्येक वर्षी जयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी
काय म्हणतात, त्यांचा विषय काय होता आता?
अनुयायी येत असतात. अनुयायांच्या सुयोग्य व्यवस्थापन.
नाही नाही, काही असू दे ना, त्यांचं
एक मिनिट, एक्सक्यूज मी. अहो ताई, ताई, मी तुमच्याशी बोलतोय. ही मीटिंग माझ्या अध्यक्षतेखाली चालली, त्याच्यावर मी मीटिंग कंडक्ट केलेली आहे. मला एक चिठ्ठी आली, त्याचं दुसरं काही काम होतं, त्याकरता मी बोलवलं. मी ह्या राज्याचा उपमुख्यमंत्री आहे. त्या दोघांशी बोलून तो प्रश्न इथं सुटल्यासारखा सोडण्यासारखा नाही. मी त्यांना म्हणलं की कलेक्टर ऑफिसला किंवा सर्किट हाऊसला आपण बसू आणि त्याच्यातनं काय मार्ग काढायचा तो काढू. हे त्यांनी सांगितलेलं आहे. विषय तो संपलेला आहे.
1 जानेवारी जयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी लाखो अनुयायी येत असतात. त्या सर्व यंत्रणांचा आढावा घेण्यासाठी आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेबांनी सर्व यंत्रणांना आढावा घेऊन व्यवस्थापनाचं सुयोग्य मार्गदर्शन केलं. त्यासाठी आणि या परिसराचे आमदार महोदय यांनी उपस्थित लावली. सर्व प्रशासकीय यंत्रणा, जिल्हाधिकारी महोदय, CP साहेब, SP साहेब या सर्वांचा आभार मानून बैठक संपला जाहीर करतो. Thank you.
अहो, ताई, ताई, मी तुमच्याशी बोलतोय.
ही मीटिंग माझ्या अध्यक्षतेखाली चालली, त्याच्यावर मी मीटिंग कंडक्ट केलेली आहे. मला एक चिठ्ठी आली, त्याचं दुसरं काही काम होतं, त्याकरता मी बोलवलं. मी ह्या राज्याचा उपमुख्यमंत्री आहे. त्या दोघांशी बोलून तो प्रश्न इथं सोडण्यासारखा नाही. मी त्याला म्हणलं की कलेक्टर ऑफिसला किंवा सर्किट हाऊसला आपण बसू आणि त्याच्यातनं काय मार्ग काढायचा तो काढू. हे त्यांनी सांगितलेलं आहे. विषय तो संपलेला आहे.
1 जानेवारी
लोकांना खूप आक्षेप आहे. त्या पोलिसाच्या पहाऱ्यामध्ये या ठिकाणी आलेला आहे आणि आपण जाणून घेऊया महिलांकडून की याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे.
1 जानेवारी प्रत्येक वर्षी जयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी
काय म्हणतात, यांचा विषय काय होता आता?
अनुयायी येत असतात. अनुयायांच्या सुयोग्य व्यवस्थापन.
नाही नाही, काही असू दे ना, त्यांचं
एक मिनिट, एक्सक्यूज मी. अहो ताई, ताई, मी तुमच्याशी बोलतोय. ही मीटिंग माझ्या अध्यक्षतेखाली चालली, त्याच्यावर मी मीटिंग कंडक्ट केलेली आहे. मला एक चिठ्ठी आली, त्याचं दुसरं काही काम होतं, त्याकरता मी बोलवलं. मी ह्या राज्याचा उपमुख्यमंत्री आहे. त्या दोघांशी बोलून तो प्रश्न इथं सोडण्यासारखा नाही. मी त्याला म्हणलं की कलेक्टर ऑफिसला किंवा सर्किट हाऊसला आपण बसू आणि त्याच्यातनं काय मार्ग काढायचा तो काढू. हे त्यांनी सांगितलेलं आहे. विषय तो संपलेला आहे.
1 जानेवारी जयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी लाखो अनुयायी येत असतात. त्या सर्व यंत्रणांचा आढावा घेण्यासाठी आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेबांनी सर्व यंत्रणांना आढावा घेऊन व्यवस्थापनाचं सुयोग्य मार्गदर्शन केलं. त्यासाठी आणि या परिसराचे आमदार महोदय यांनी उपस्थित लावली. सर्व प्रशासकीय यंत्रणा, जिल्हाधिकारी महोदय, CP साहेब, SP साहेब या सर्वांचा आभार मानून बैठक संपला जाहीर करतो. Thank you.
ताई, ताई, मी तुमच्याशी बोलतोय. ही मीटिंग माझ्या अध्यक्षतेखाली चालली, त्याच्यावर मी मीटिंग कंडक्ट केलेली आहे. मला एक चिठ्ठी आली, त्याचं दुसरं काही काम होतं, त्याकरता मी बोलवलं. मी ह्या राज्याचा उपमुख्यमंत्री आहे. त्या दोघांशी बोलून तो प्रश्न इथं सोडण्यासारखा नाही. मी त्याला म्हणलं की कलेक्टर ऑफिसला किंवा सर्किट हाऊसला आपण बसू आणि त्याच्यातनं काय मार्ग काढायचा तो काढू. हे त्यांनी सांगितलेलं आहे. विषय तो संपलेला आहे.
1 जानेवारी जयस्तंभ.
बरोबर आहे.
हां, तुमचं काय?
आम्ही या इथेचे राहणारे असून आम्हाला बाहेर काढतात आणि त्याच्या मागे 4 पोलीस घेऊन तो एकटा इथं ह्याच्याने उभा राहतो आमच्या समोर. आम्हाला राग नाही येणार का त्या गोष्टीचा? येणारच ना. त्यांना थांबूनच देणार नाही इथे मी तर.
आमच्या पूर्वजांनी तर
त्यांना काय निवेदन द्यायचं देऊ द्या ना तिकडे बाहेर जाऊन, कलेक्टर ऑफिसला जाऊन त्यांनी निवेदन द्यावं. इथं कसं काय? आताच इतका अजितदादा दुसऱ्या कामाला पण आले असतील ना.
तुम्ही काय म्हणा?
आमच्या पूर्वजांनी इथं आयुष्य घालवलं, ह्या सगळं रक्त सांडलं, त्या भूमी आम्ही उभे आहेत.
रक्त सांडवलं इथं आणि त्यांच्याच मनावरती आता येणार आहे बसून.
आम्हाला तिथं येण्याची परवानगी नाहीये. आम्हाला धक्काबुक्की केलं जाते आणि त्यांना पोलीस प्रोटेक्शन दिलं जातं. हे कशासाठी? कोण आहेत ते?
आता या महिला भगिनींचा जो द्वेष आहे, राग आहे, तर हा अगदी बरोबर आहे.
पुढची भूमिका काय आहे?
आम्हाला आता थोड्या वेळापूर्वी सगळ्यांनी बाहेर निघा, बाहेर निघा म्हणून काढलं आणि जो माणूस ज्या रणस्तंभाच्या तिथे उभा राहतो तो माणूस म्हणतो रणस्तंभ नाही, त्या माणसाला इथं येऊ दिल्यानंतर महिला चिडणार, भगिनी चिडणार, आम्ही चिडणार आणि त्याला का बरं आतमध्ये पोलीस प्रोटेक्शनमध्ये थांबवलं जाते?
ही आमची पूर्वजांची भूमी आहे.
तो का इथं त्याचा अर्ज निवेदन देतो?
पुढच्या वेळेस तो जर आला नाही ते तर त्याला तर खरं तर आम्ही तर थांबू देणार नाही. आम्ही महिलाच त्याला जोडू. बस, महिलाच त्याला जोडू. तो परत इथं दिसला ना त्याला इथं जोडलं जाणार, ऐकणारच नाही त्याला मग कुणीच.
ह्या फर्स्ट आणि लास्ट टाइम असेल, फर्स्ट आणि लास्ट टाइम असेल.
कसं काय उभा राहतो तेच बघतो आम्ही. पहिल्यांदा केव्हाच तोंड घेऊन गप्प बसलोय तिथे.
नेक्स्ट टाइम दिसला ना की आम्ही हाणल्याशिवाय राहणार नाही.
घोषणा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
ताईचा दिवस आहे. आता दुसऱ्यांदा झालं.
तुम्ही आहे म्हणून आम्ही निवांत.
तुम्ही काळजी करू नका.
त्यांच्यापर्यंत फक्त विषय जायचा बाकी.
आता आम्ही बोललो, पण 1 जानेवारी आली म्हणून.
दादा, एक फोटो दादा.
या ताई.